26वा महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सव 2024 18 ते 22 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये चंद्रपूर आणि बल्लारपूर परिक्षेत्रामध्ये आयोजित केलंय. राजभवनाद्वारे या महोत्सवाचं यजमानपद गोंडवाना विद्यापीठाला मिळालंय. क्रीडा महोत्सवासाठी 23 विद्यापीठांमधील 3723 इतकी नोंदणी झाली आहे. यामध्ये खेळाडू व संघ व्यवस्थापक यांचा समावेश आहे. नवी मुंबईतील कंत्राटी कामगारांसाठी महत्त्वाची बैठक पार पडली आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर व श्रमिक सेनेचे अध्यक्ष संजीव नाईक यांच्यामध्ये बैठक पार पडली. समान कामात समान वेतन देण्याच्या मागणीवर चर्चा झाल्याची माहिती आहे. भिवंडी शहरातील अशोकनगर रस्त्यावर मोठ्या वाहनांना बंदी घालण्यासाठी लोखंडी हाईट बॅरिकेटिंग लावण्यात आलंय. रविवारी रात्री अज्ञात वाहनानं त्याला धडक दिल्यानं ही घटना घडली. सोमवारी सकाळी पालिका आपत्कालीन विभाग अग्निशामक विभागानं धडकेमुळे वाकलेले हाईट बॅरिकेटिंग हटवण्याची कारवाई केली. अमरावती शहराच्या सायन्स कोर मैदानात 5 दिवसीय कृषी महोत्सव सुरू आहे. या ठिकाणी दररोज हजारो शेतकरी उपस्थिती लावत आहेत. मात्र या ठिकाणी एका शेतकऱ्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. सरकारच्या चुकीच्या शेतकरी विरोधी धोरण, सरकारचं आयात निर्यात धोरण, शेतमालाला हमीभाव तर कृषी मंत्र्यांचं विधान यावर या शेतकऱ्यानं संताप व्यक्त केला असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. अंबड शहरात प्रेमसंबंधातून तरुणाचा चाकून वार करून निर्घृणपणे खून केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेतील एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून अंबड इथं न्यायालयासमोर हजर करण्यात आलं, तर 3 आरोपी अद्याप फरार आहेत. शिर्डीमध्ये युकेमधून आलेले अनिवासी भारतीय बलदेव रामसेन यांना 500 रुपयांचं सामान 4000 रुपयांना माथी मारल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दुकान मालकासह चालकावर गुन्हा दाखल करत आरोपी प्रदीप त्रिभुवन, सूरज नरोडे या दोघांना ताब्यात घेतलंय. बनावट दागिने गहाण ठेवून शिक्षण सहकारी बँकेच्या कमाल चौक शाखेतून गोल्ड लोन घेणाऱ्या आणि ते दागिने खरे असल्याचं सांगून बँकेला 73,90,944 रुपयांनी गंडा घालणाऱ्या एकूण 17 आरोपी विरुद्ध पाचपावली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. मागच्या 5 वर्षांपासून कांद्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं, मात्र आता याच कांद्यानं शेतकऱ्यांना आधार दिला असून कांद्याला विक्रमी बाजारभाव मिळत असल्यानं खेड तालुक्यातील किवळे येथील शेतकरी संतोष कड यांना 7 एकरमध्ये 25 लाख रुपयांचं उत्पन्न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय.
भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या निर्देशानुसार प्रभाग क्रमांक समिती 3 मध्ये कार्यक्षेत्रातील कामतघर नवीन कणेरी येथील अनधिकृत गाळांचं बांधकाम करण्यात आलं होतं. या संदर्भात झालेल्या तक्रारीच्या अनुषंगानं कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून हे बांधकाम भिवंडी मनपा अतिक्रमण कर्मचारी तसंच जेसीबीच्या सहाय्यानं पूर्णतः निष्कासित करण्याची कारवाई करण्यात आली. मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढत त्यांच्याशी विवाह करून त्यांचं बळजबरीनं धर्मांतर केलं जातं, असं आमदार संग्राम जगताप यांनी विधान केलं. यासह आंतरधर्मीय विवाहाच्या माध्यमातून उघडकीस येणाऱ्या लव्ह जिहाद सारख्या घटनांना रोखण्यासाठी राज्य सरकारनं पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती नेमली. ही समिती कायद्याचा मसुदा तयार करण्यासाठी सरकारला शिफारस करणार आहे, असंही जगतापांनी विधान केलं. नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली करा, अन्यथा काम बंद करण्याचा इशारा वैद्यकीय अधिकारीसह विविध संघटनांनी दिलाय. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर 8 दिवसात कारवाई झाली नाही तर मेग्नो संघटनांसह इतर संघटना आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. शहरातील वायू प्रदूषण कमी व्हावं यासाठी महापालिकेकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. त्यानुसार कोळशावर चालणाऱ्या तंदूर भट्ट्यांमुळे होणारं प्रदूषण नियंत्रणात आणण्यासाठी त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. त्यानुसार 8 जुलैपर्यंत कोळशावरील तंदूर भट्टी बंद करून इलेक्ट्रिक भट्टीचा वापर करावा. उपकरणांचा वापर न केल्यास कठोर कारवाईचा इशारा मुंबई महापालिकेनं दिलाय. आतापर्यंत 84 ढाबे, रेस्टॉरंट, हॉटेलला महापालिकेकडून याबाबतची नोटीस देण्यात आली आहे. कुंभमेळ्यातून परतताना भाविकांवर काळाचा घालाय. उत्तर प्रदेशच्या पूर्वाचल एक्सप्रेस वेवर अपघात झाला. अपघातात 4 भाविकांचा मृत्यू झाला असून हिंगोलीच्या जयश्री चव्हाणांचाही मृतांमध्ये समावेश आहे. पुण्यातील हडपसर येथील मार्वल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये एका महिलेनं तब्बल 350 मांजरी घरात पाळल्यानं संपूर्ण सोसायटीमध्ये भीतीचं आणि त्रासाचं वातावरण निर्माण झालंय. एका 3 BHK फ्लॅटमध्ये इतक्या मोठ्या संख्येनं मांजरी ठेवल्यामुळे दुर्गंधी, आवाज आणि स्वच्छतेच्या समस्यांनी रहिवासी हैराण झालेत. मुंबई पोलिसांनी रविवारी बाईक रेसिंगवर कडक कारवाई करत वांद्रे आणि खेरवाडी भागात 52 दुचाकी जप्त केल्या आहेत. पहाटेच्या वेळी Vandre reclamation Mount Mary road आणि खेरवाडी जवळील वेस्टर्न एक्सप्रेस हायवे इथं बाईक रेसिंग आणि स्टंट सुरू असताना ही कारवाई झाली. या प्रकरणी वांद्रे आणि खेरवाडी पोलिसांनी 52 दुचाकी जप्त केल्या आहेत.
राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पत्नी सुशीलाबाई पाटील निलंगेकर यांचं निधन झालंय. सुशीलाबाई पाटील निलंगेकर या Congress चे प्रदेश सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर यांच्या आई, भाजप आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या आजी, तर माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर यांच्या त्या सासू आहेत. सुशीलाबाई पाटील निलंगेकर यांच्या निधनानंतर लातूर जिल्ह्यातील सर्व पक्ष नेत्यांनी शोक व्यक्त केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणीच्या कामाला वेग आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत शिवजयंती दिवशी 19 रोजी पुतळ्याच्या पायाभरणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. गेल्या 5 वर्षात 125हून अधिक मुलींचं कन्यादान करत कोपरगावच्या कोल्हे कुटुंबियांनी अनोखी सामाजिक बांधिलकी जपली आहे. केवळ हिंदूच नव्हे तर सर्व धर्मातील विवाह सोहळे देखील एकत्र पार पडलेत. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर बीडच्या कोळवाडी इथं झालेल्या विचित्र अपघाताचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय. सायंकाळच्या सुमारास मांजरसुंबाकडून बीडकडे हरभरा घेऊन येणारा कंटेनर कोळवाडी घाटात अचानक समोरील वाहनानं 5 ते 7 वाहनावर आदळला. यात 7 ते 8 जण जखमी झाले. देशाची राजधानी नवी दिल्ली आणि NCR परिसराला पहाटे भूकंपाचा जोरदार धक्का बसलाय. सोमवारी पहाटे 5:36 नवी दिल्लीत भूकंपाचे हादरे बसले. या भूकंपाची तीव्रता 4.3 रिश्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली. छत्रपती शिवरायांच्या 395व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य पर्यटन विभाग, पर्यटन संचालनालय, पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथील शिवनेरी किल्ल्यावर शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय मैदानाच्या प्रांगणात येत्या 17 ते 19 फेब्रुवारी दरम्यान हिंदवी स्वराज्य महोत्सव 2025चं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत या सोहळ्याचं उद्घाटन होणार असल्याची माहिती पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना चप्पल घालून पुष्प अर्पण करतानाचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अखेर पुसद तहसीलदार महादेव जोरवर यांनी सर्व समाज बांधवांची जाहीर माफी मागितली. बनावट दागिने गहाण ठेवून शिक्षक सहकारी बँकेच्या कमाल चौक शाखेतून गोल्ड लोन घेणाऱ्या आणि ते दागिने खरे असल्याचं सांगून बँकेला 73,90,944 रुपयांना गंडा घालणाऱ्या एकूण 17 आरोपी विरुद्ध पाचपावली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
कपडे खरेदीसाठी प्रसिद्ध असलेल्या फॅशन स्ट्रीटवर स्वस्त कपडे मिळत असल्यानं तरुणाईची नेहमीच गर्दी असते. मात्र जागेचा अभाव आणि अन्य गैरसोयी लक्षात घेता फॅशन स्ट्रीटला नवीन रूप देण्याचा निर्णय मुंबई महापालिकेनं घेतलाय. इथल्या दुकानांची रचना बदलण्याचा निर्णय पालिकेनं घेतला असून या पार्श्वभूमीवर स्टॉल्सच्या नवीन डिझाईन्स आणि आकाराचे 6 स्टॉल्सचा नमुना प्रशासनाकडून तयार करून घेण्यात आले आहेत. संविधानाच्या 75 अमृत महोत्सवानिमित्त लोणावळ्यात संविधान गौरव रॅली काढण्यात आली. तसंच नागरिकांमध्ये भारतीय संविधान जनजागृतीसाठी विशेष उपक्रम राबवण्यात आला. मावळा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत संविधान प्रतिमेची रॅली काढण्यात आली. गोंदिया जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम भागातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या केशोरी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या हद्दीतून अवैध गुरांची वाहतूक होत असताना पोलिसांनी सापळा रचून 6 जनावरांची सुटका केली आहे. वाहन व पशुधन असा एकूण 5,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून वाहनातील एका आरोपी विरोधात विविध कलमान्वये पोलीस स्टेशन केशोरी येथे गुन्हा नोंदवण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी समजली जाणाऱ्या उजनीतून आजपासून सोलापूर शहर, पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढ्याच्या पाणी पुरवठ्यासाठी आजपासून 1600 क्युसेक विसर्ग भीमा नदीत सोडण्यात आला. यामुळे सोलापूरकरांची 1.5 महिन्यांची पाण्याची चिंता मिटली आहे. यामुळे शेतकऱ्यांना तसंच नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. सध्याच्या युगात तरुणाईला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास स्मरणात राहावा यासाठी मावळमधील मोरया प्रतिष्ठानमार्फत वडगाव शहरातील 1470 अबालवृद्धांना किल्ले रायगडाची सफर घडवण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मावळ्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली होती. तर अनेक गड किल्ले मावळ तालुक्यात असून किल्ले रायगड जवळून पाहता यावा तसंच या निमित्तानं इतिहासाचा स्पर्श करण्याची संधी उपलब्ध झाली. धारावी पुनर्वसन प्रकल्पांतर्गत धारावीचा कायापालट केला जाणार असून त्यामुळे धारावी पुनर्वसन प्रकल्पानं धारावी पुनर्विकासाचा मास्टर प्लान जाहीर करावा, घराच्या बदल्यात धारावीतच 500 चौरस फुटांचं घर मिळावं, याबरोबरच दबाव, दादागिरी आणि सरकारची अदानीला खुली सूट या विरोधात आपला आवाज बुलंद करण्यासाठी धारावी बचाव आंदोलन समिती आक्रमक झाली असून आज धारावीत जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. महापालिका प्रशासक 2025-26 या आर्थिक वर्षासाठी सलग 5वा आणि महापालिकेचा 44वा अर्थसंकल्प 31 मार्च पूर्वी सादर करतील. अर्थसंकल्पाच्या माध्यमानं महापालिका शहराला काय देणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय.
सोलापूर अक्कलकोट महामार्गावर कुंभारी इथं टोलनाक्याजवळ एसटीनं पाठीमागून धडक दिल्यानं 4 ते 5 वाहनांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अपघातामध्ये 7 ते 8 नागरिक जखमी झालेत. एसटी चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचा आरोप प्रवाशांनी केलाय. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. खासगी बस पुण्यावरून नागपूरकडे जात असताना अपघात घडलाय. एकाचा मृत्यू तर 15 ते 20 प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. बसमध्ये एकूण 30 ते 35 प्रवासी होते. प्रयागराज विमानतळावर सामान्य दिवशी 8 ते 10 विमानांची वाहतूक होते. मात्र कुंभमेळ्यात येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असल्यानं विमानसेवेत देखील मोठी वाढ झाली आहे. सद्यस्थितीत प्रयागराज विमानतळावर दररोज 100हून अधिक विमानांची वाहतूक होते. शिवाय चार्टर्ड विमानांची संख्या देखील जास्त आहे. आतापर्यंत VIP व्यक्तींसाठी सुमारे 300हून अधिक चार्टर्ड विमानं तर 7 ते 8 प्रवासी विमानानं प्रयागराजला दाखल झालेत. अमरावती महानगरपालिकेचं उत्पन्नाचं स्रोत मालमत्ता कराच्या वसुलीसाठी प्रशासनानं कठोर पावलं उचलली आहेत. आजपासून बड्या रकमेच्या मालमत्ता धारकावर पोलीस बंदोबस्तासह जप्तीची कारवाई केली जाणार आहे. 3869 मालमत्ता धारकांना महापालिकेनं नोटिसा बजावल्या. यात धक्कादायक म्हणजे 84 शासकीय कार्यालयाकडे बड्या रकमा मालमत्ता करापोटी थकीत आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील ढोपरगाव इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त श्रीमद संगीत भागवत कथा तसंच अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. या सप्ताहात भागवत कथा वाचक हरिभक्त परायण प्रशांत महाराज मामणकर पाटील यांच्या अमृतवाणीतून भाविकांना उद्बोध करण्यात आलं. गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील पुराळा या गावी एका शेतकऱ्याच्या घरी गुरांना चारा म्हणून तणस ठेवली होती. मात्र अचानक तणस ठेवलेल्या ठिकाणी आग लागली. अचानक लागलेल्या आगीमुळे शेतकऱ्याची एकच तारांबळ उडाली. परिसरातील लोकांनी लगेच धाव घेत आग बुजवण्याचा प्रयत्न केला. पाण्याचा फवारा केल्यानं आग आटोक्यात आली. जुन्या शहरात नळाला पाणी येत नाही म्हणून काही अनधिकृत नळ जोडणी घेण्याचा सपाटा नागरिकांनी लावला. गुरुवारी 13 फेब्रुवारीला रात्री 7:30 वाजता मुजीब कॉलनी इथं मनपाच्या मुख्य जलवाहिनीवर एक प्लंबर अनधिकृत नळ कनेक्शन देत होता. त्याच्यावर मनपाच्या पथकानं गुन्हा नोंदवला, पण तो पळून गेलाय.
राज्यात सरकार हमीभावापेक्षा कमी भाव शेतकऱ्यांच्या मालाला देत असतं, त्यामुळे धुळे तालुक्यातील शेतकरी पारंपरिक शेतीकडून आता फळबाग शेतीकडे वळालाय. धुळे तालुक्यातील नाहूर या शिवारात शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये ॲपल आणि उमरान बोरांची लागवड केली आहे. बोर थेट दिल्ली ते कलकत्ता या ठिकाणी व्यापारी घेऊन जात आहेत. यावर्षी चांगला पाऊस झाल्यानं उत्पन्नात देखील वाढ झाल्यानं शेतकरी समाधानी आहे. बुलढाणा येथील महिला सक्षमीकरण केंद्रातून 2 महिला पळून गेल्या. शेगाव इथं अवैध वेश्या व्यवसाय अटक असलेल्या परराज्यातील या 2 महिला सक्षमीकरणासाठी सुखी वन स्टॉप सेंटर बुलढाणा इथं न्यायालयाच्या आदेशानं पाठवण्यात आल्या होत्या. या दोन्हीही महिला या केंद्रातील खिडकी तोडून पसार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचं औचित्य साधून नाशिकच्या मनमाडमध्ये मनमाड शहर पोलीस आणि मनमाड नांदगाव मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं शालेय विद्यार्थ्यांसाठी शिवकालीन गड किल्ले बांधणी या अभिनव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. प्रेमानंद महाराज यांच्या पदयात्रेला विरोध करणाऱ्या लोकांच्या विरोधात वृंदावनमधील लोकांनी मोर्चा उघडला. त्यांनी आपल्या दुकानांच्या समोर एक बोर्ड लावला. त्या बोर्डवर NRI green सोसायटीच्या सदस्यांना सामान मिळणार नसल्याचं म्हटलंय. साताऱ्यातील कराड तालुक्यातील ऐतिहासिक वसंतगड किल्ला वणव्यात होरपळलाय. वणवा विझवण्यासाठी वनविभाग आणि 20हून अधिक तरुण प्रयत्नात आहे. वणव्यानं रौद्ररूप धारण केलंय. वसंतगडचा डोंगर पूर्ण जळाला असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात अपयश आलंय. वणवा विझवण्यासाठी वनविभागाकडे असलेली यंत्रणा अपुरी पडली आहे. मनमाड नांदगाव रस्त्यावर भीषण अपघात झालाय. क्रेनवरून शिवजयंतीच्या निमित्तानं झेंडे लावत असताना हा अपघात झाला. रस्त्यावरील इलेक्ट्रिक पोलवर झेंडे लावत असताना ट्रकची धडक बसल्यानं क्रेन पलटी झाली. क्रेनला ट्रकनं धडक दिल्यानं झेंडे लावणारे 2 तरुण ठार झाले तर 4 जण गंभीर जखमी आहेत. मनमाडच्या वेशीपर्यंत बिबट्याचा दिसून आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरापासून जवळ नागपूरच्या नदीलगत 2 बिबटे फिरत असल्याचं आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली. बुलढाणा शहराला लागून असलेल्या राजूर घाटातील चित्रही सध्या असंच काहीसं पाहायला मिळतंय. केशरी, लाल, क्वचित पांढऱ्या रंगाच्या फुलांनी बहरलेली पळसाची झाडं सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. विदर्भातील विविध भागातील डोंगर, दऱ्या आणि शेताचं बांध फुलांनी लगडलेल्या पळसाच्या झाडानं शोभून दिसतंय.
खामगावात बारदाना गोदामाला भीषण आग लागली आहे. नागरी वस्तीत असलेल्या गोदामाला आग लागली. आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट असून अग्निशामक दलाचे अनेक बंब घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलंय. गोंदिया जिल्हा हा धानाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सध्या जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामातील धान पीक रोवणीला वेग आला असून भात पिकाची रोवणी अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामुळे अनेक शेतामध्ये शेतकरी आपलं धान पीक रोवणी करत असल्याचं चित्र सध्या गोंदिया जिल्ह्यात दिसून येत आहे. मुंबईत कर्करोगाचं प्रमाण वाढत असताना लहान मुलांमध्येही कर्करोगाचा वाढता धोका आहे. मुंबईच्या परळ येथील टाटा व ॲक्ट्रेक रुग्णालयातून मिळालेल्या माहितीनुसार दरवर्षी लहान मुलांना होणारा कर्करोग वाढतोय. 2023 या वर्षात 3 ते 15 या वयोगटातील 2059 मुलांमध्ये कर्करोगाची नोंद करण्यात आली. तर 2024 मध्ये हे किंचित प्रमाण वाढलं असून एकूण 2131 एवढे बालरुग्ण नोंदवण्यात आले आहेत. राज्यातील सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षानं वाढवली आहे. आता शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी या प्रवेश प्रक्रियेत हे प्रमाणपत्र 6 एप्रिलपर्यंत सादर करण्याची मुभा असेल. थंडीची चाहूल लागताच डिसेंबर महिन्यात परदेशी पाहुणे म्हणजेच फ्लेमिंगो नवी मुंबईच्या सागर किनारी पोहोचतात. ते थेट जूनपर्यंत त्याच वास्तव्यास असतात. नवी मुंबईच्या खाडी किनारी या फ्लेमिंगो पक्ष्यांना मुबलक प्रमाणात खाद्य मिळतं. हजारो मैल प्रवास करून आलेले फ्लेमिंगो पक्षी येतात तेव्हा ग्रे कलरचे असतात, मात्र इथं आल्यावर त्यांना खाद्य मिळाल्यावर त्यांचा रंग गुलाबी होतो. माघी गणेशोत्सवातील पीओपी मूर्तीच्या विसर्जनाला बंदी असल्यानं काही मोठ्या मूर्तीचं विसर्जन झालं नाहीये. या पार्श्वभूमीवर आगामी भाद्रपदमधील गणेशोत्सवाचा विचार करून निर्णय घेत विसर्जनाचा तिढा सोडवावा अशी मागणी बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समितीनं सरकारकडे केली आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष तथा शिवसेना सचिव सिद्धेश रामदास कदम यांनी गोरेगाव मुंबई इथं महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. याचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते झालं. तर यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना नेते माजी मंत्री रामदास कदम हे मान्यवर उपस्थित होते.